नमस्कार, आई या रेसिपीमधून तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, उन्हाळा स्पेशल आपण कलिंगडचा ज्यूस कशा पद्धतीने बनायचा ते बघणार आहोत. तर चला, त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला, तिथं कलिंगड कट करून घेतलं, चवीनुसार मीठ, इथं थोडंसं लिंबू, पुदिन्याचे पानं, साखर, बर्फाचे खडे. आणि चला, लगेचच आपण आता ज्यूस करायला घेणार आहे. जेणेकरून मिक्सरचं मोठं भांडं आहे त्याच्यामध्ये मी येतात सर्व फोडी आता काढून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर बाकीचं सुद्धा साहित्य लगेचच घालून घ्यायचं. चवीनुसार इथं मीठ घालून घ्यायचं. तर मी इथं साध्या मिठाचा वापर केला, तुम्ही काळं मीठसुद्धा वापरू शकता. तर इथं पुदिन्याचे पानंसुद्धा घालून घेतले, साखर घातली 2-3 चमचे पोहे खायचे. तर तुम्ही कितपत गोड खाताय किंवा नाही टाकलं तरी चालेल. इथं थोडंसं लिंबू पिळून घेतलं, जेणेकरून इथं बर्फाचे खडे आणि थोडंसं पाणी झालं बर्फाचं ते सुद्धा घालून घेतलं. तुम्ही कितपत थंड खाता त्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता. छानपैकी मिक्सरला फिरून घेतलं तर बघू शकता मस्त बारीक झाले आपलं ज्यूस. आणि चला लगेचच आपण आता ग्लासमध्ये टाकून घेऊ. तर इथं गाळून वगैरे काही घेतलं नाही, तुम्ही गाळून घेत असलं तर गाळूनसुद्धा घेऊ शकता. तर छान बारीक झाल्या, गाळून घ्यायची काही गरज नाही. तर बघू शकता मस्त असा थंडगार उन्हाळा स्पेशल आपला कलिंगडचा ज्यूस रेडी झाला. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.